इंग्लिश मिडियमचे स्कूल बऱ्यापैकी वाढलेले, पण मराठी महिने हे कोणाला माहीत नाही आहे. त्या सगळ्या लोकांपर्यंत किंवा आपले जेवढे लहान मुलं आहेत त्यांच्यापर्यंत ही सगळ्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे, याच्यासाठी आपण हा देखावा सादर केला आहे. याच्यामध्ये आपण जे मराठी महिन्यांमध्ये जे महत्त्वाचे जे काही सण आहे त्याचे मॉडेल्स आपण इथे ठेवलेले आहे. त्याच्यामुळे त्याच्यातच जसं की आता गणपती चालू आहे सध्या भाद्रपद महिन्यामध्ये, तर गणपतीमध्ये काय असतं की आपण गणेश विसर्जन का करतो? गणेश विसर्जन आपण जसं की <clears throat> आपले व्यास ऋषी जे आहे, व्यास ऋषी गणपती बाप्पांना साधारण गणेश चतुर्थीच्या दिवशी यांनी एक महाभारताची कथा सांगायला सुरुवात केली. महाभारताची कथा सांगत असताना त्यांनी काय केलं की गणपती बाप्पा हे लिखाण करत होते त्या महाभारताच्या कथेचं. ते लिखाण सुरू असताना 10 दिवस व्यास ऋषींनी डोळे बंद करून घेतले आपले आणि ते कथा सांगत गेले आणि गणपती बाप्पा ते लिहित गेले. 10 दिवसानंतर अनंत चतुर्दशीला जेव्हा व्यास ऋषींनी डोळे उघडले आणि बघितलं तर गणपती बाप्पाचं पूर्ण अंग जे आहे हे गरम झालेलं होतं, तापलेलं होतं. तर मग बाप्पाला त्यांनी पाण्यामध्ये डुबकी मारायला सांगितली. ओके, मग ते पाण्यामध्ये डुबकी मारल्यानंतर बाप्पाचं अंग जे आहे थंड झालं आणि थंड झाल्यानंतर आपण म्हणजे जे बाप्पाचं जे विसर्जन करतो ते याच्यासाठी की गणपती बाप्पा म्हटलं की विघ्नहर्ता आहे. विघ्नहर्ता जे आहे म्हणजे आपण जेव्हा बाप्पाला विसर्जन करतो ते विघ्न हरून घे आमचं आणि ह्या भावनेने आणि पुढच्या वर्षी तू लवकर ये परत आमच्याकडे. म्हणजे वर्षभरात ते जे काही विघ्न असतं ते आपण बाप्पाचं विसर्जन करतो तेव्हा ते विघ्न जातं. हा त्यामागचा ऍक्च्युली उद्देश असतो.
मुळात आपण दरवर्षी गणपती बसवतो, पण आपल्याला देखील माहित नाही की गणपती विसर्जन का करतात. आणि एवढं छानसं उदाहरण यांनी गणेश भाऊंनी दिलेलं आहे. मुळात त्यांचं नाव पण गणेश आहे आणि छान पद्धतीने बाप्पाच्या विसर्जनाची देखील माहिती सांगितली आहे. आणि प्रत्येक सणाच्या संदर्भात देखील त्यांनी या ठिकाणी सजावट केली आहे, आरास मांडलेली आहे. आणि गेल्या म्हणजे 12 महिन्यामध्ये आपल्या कोणकोणते सण येतात, त्या सणाचं काय काय महत्व हे देखील आपल्या गणपतीच्या आरासात दाखवून दिलेलं आहे. तर हा गणपती उत्सव असाच जल्लोषात आणि भक्तिमय साजरा व्हावा यासाठी आपण G मराठीच्या माध्यमातून असंच प्रयत्न करू आणि अजून पुढे एक गणेश भक्ताच्या ठिकाणी आपण भेट देऊ. धन्यवाद.